घेऊन 10 दिवस झालेत.
बर.
आहे म्हणजे बऱ्यापैकी फरक आहे मला.
हा हा.
पण फक्त जरा गोळ्यांना उशीर म्हणजे औषधं घ्यायला झालं की स्टिफनेस जरा बोटांना येतोय हो.
म्हणजे कडकपणा यायला का काय व्हायलं?
कडकपणा हा, गुडघ्यांना आणि बोटांना. म्हणजे मला भीती काय आहे की म्हणजे बोट आता होमिओपॅथीमध्ये माझी ॲलोपॅथीमध्ये काय झालं नव्हतं, पण मग होमिओपॅथीमध्ये वर्षभरात माझी बोटं 2-3 वाकडी झाली, दोन्ही बोटाची 2-2. मग ते आता करंगळीचं पण जरा सूज येते आणि हे व्हायला लागले, म्हणून म्हटलं तसं हे होणार नाही ना, वाकडी वगैरे होणार नाहीत ना?
हे बघा, एक महत्वाची गोष्ट सांगतो, ही तुम्हाला दिलेलं पाठवलेलं सगळे टॉनिक आहेत.
हा.
हे फूड सप्लिमेंट आहे, पूरक आहार ज्याला म्हणू आपण. जसं की दररोज जे आपण सकस आहार आपल्याला आहार जे खातो ते तेवढा सकस राहिलेला नाही पहिल्यासारखा आता.
अच्छा. हो हो हो.
आता ते त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी बऱ्याच आजारात थैमान आहे. त्यामुळे आता फक्त तुम्हाला जे दिलेलं आहे सगळं जडीबुटी दिलेले आहे, टॉनिक आहेत सगळे.
हो हो हो.
यांना झालेला परिणाम चांगलाच होईल. दिवस प्रत्येक व्यक्तीला कमी जास्त लागतील.
हा हा हा.
हा, ह्याच्या वाईट काय होणार नाही एवढी गॅरंटी तुम्हाला देतो.
बर बर.
आणि तुमचे बाकी सगळे आजार नीट होतील. मी सांगोस तर कोर्स कमी करू नका.
हो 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 हो.
आता तुम्हाला किती किती दिवसात फरक पडलाय औषधात आपल्या?
फरक पडलाय की, म्हणजे बऱ्यापैकी फरक पडलाय मला.
किती किती दिवसात पडला पण?
4 दिवसात पडलाय की.
4 दिवसामध्ये फरक पडला.
म्हणजे चालू केल्यापासून.
हा, हो ठीक आहे.
चालू केल्यापासून. हा.
चालू केल्यापासून जर 4 दिवसात ही तुम्हाला फरक पडला तर बाकीच्या सगळ्या गोष्टी नीट होतील तुमच्या. फक्त सांगोस तर मी औषधं कमी करू नका, फक्त कंटिन्युएशन करा.
अच्छा. बर बर बर. हा.
आणि घरी जे काय काढे वगैरे सांगितले ते करा. आणि ते जे बोटाला जे आकडून आलेले आहे त्याला तुम्हाला ते तेल काय लावायचे दिलेत का मी?
हा. हो दिलेत की, तेल आहे ती तेल आहे.
हा हा हा, ते 3 प्रकारचे तेल हे करा. आणि ते काढाची बनवून सांगितलं तुम्हाला हे करायला प्यायला.
हा हा.
काढ्यात जे चोथा उरतो ते चोथा मग त्याच्यामध्ये हळदी टाकून शिजवा त्याला थोडं.
हा. हा.
आणि तेचा चोथा त्या ह्या बोटाला लावा.
होय.
हा, जे का बोट आखडलेले आहेत का त्याला ती लावून वाटलं असं त्याला पट्टी बांधा थोड्या वेळ, म्हणजे त्याचा अंश त्याच्यामध्ये उतरण्यासाठी.
हा. बर बर बर.
आणि त्यात थोडं वेळ वाटलं तर आणखीन गोमूत्र टाका.
बर बर बर. हा.
गोमूत्र ते शिजवताना टाका गोमूत्र आणि कडुलिंबाचा पाला.
अच्छा.
हा, बहुतेक ते आपल्या ह्याच्यामध्ये काड्यामध्ये कडुलिंबाचा पाला आहेत ऑलरेडी.
हो हो हो.
हा हा त्याच्यामुळे ते फक्त
त्या गोअर्कमध्ये पण गोमूत्राचा वास येतोय की ते पण.
थोडा त्याच्यामध्ये अर्धा अर्धा ग्लास पाणी घ्यायचं.
हा.
अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आणि सगळे औषधाची पातळ आहेत ते जेवणाच्या अगोदरचे त्यात मिक्स करायचे.
हा हा.
त्याचा वास कमी होऊन जाईल.
बर बर बर.
हा, पाण्याचं प्रमाण थोडं वाढवायचं.
हा हा.
हा, अहो, कमी कमी होऊन जाईल वासन त्याचा. गावरान मध जर असेल तर मध टाकून घ्या वाटलं त्यामध्ये.
हो, पिते, सगळे औषध पिते, त्याच्यात नाही काय.
हा, नाही.
फक्त काढा काय होत नाहीये.
थोडा काढा काढा घ्या, ते काढा आवश्यक आहे.
कारण
औषधासोबत आणखीन तुम्हाला रिझल्ट चांगला मिळून जाईल.
बर बर.
हा, जो काढा सांगितला तो काढा बी चालू करा.
ते काय होते, लिंब आणि पारिजातकच आहे आमच्याकडं, ते जांभूळ वगैरे काय नाहीये.
बरं ठीक आहे, जे आहे त्याचा घ्या बस.
हो हो हो. ठीक आहे, ठीक.
जे उपलब्ध आहे त्याचा घ्या बस. काय त्याचं एवढं ते हे करत नका. ठीक आहे, ते तुळशी आणि गिलोय करा.
बर बर. हो हो हो.
तुळशी गिलोय, गिलोयचा एक तुकडा आणि अद्रकीचा एक तुकडा, एक बोटभर आकाराचा.
हा.
आपण भाजीला जेवढे अद्रक टाकतो ना तेवढे अद्रक.
हा. म्हणजे ते काढ्यात टाकू का?
हो हो, काड्यामध्ये चिचून टाका त्यामध्ये.
बर बर.
अद्रकीचा तुकडा आणि गुळवेलचा एक कांडी घ्या. हे हा, मग बघा मिळाला तर बघा, नाहीतर ह्या अद्रक टाका फक्त, काय विषय नाही बाकीचं.
गुळवेल पण.
हं?
बर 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 बर.
तुळशीचे मंजुळा म्हणा, हे म्हणा, तुळशीचे काड्या म्हणा, एक 10-12 तुळशीची पानं वगैरे टाकून द्या त्यामध्ये.
बर बर बर. ठीक आहे.
हा, एवढं घ्या.
हो.
आणि जसा जसा रिझल्ट मिळेल तसं.